या आदित्य हॉस्पिटलमध्ये गेले जवळजवळ महिना दोन महिने चार महिने झालं आम्ही पाठपुरावा करत आहे की गोरगरिबांची जी तुम्ही योजना जी ज्योतिबा फुले योजना आहे आणि बांधकाम कामगाराची आरोग्य योजना आहे त्या योजनेचे जे लोकं आहेत ती लोकांना वेगळी स्टेटमेंट दिली जाते वेगळी त्यांना वागणूक दिली जात्या आणि यांच्या मूळ लोकांना वेगळी वागणूक दिली जात्या पहिली गोष्ट त्यांना ॲडमिट तुम्हाला जर उपचार करायचा असेल तर दहा ते पंधरा दिवस तुम्हाला ॲडमिट व्हायला लागते म्हणून सांगतात आणि दहा ते पंधरा दिवसानंतर जवळजवळ दहा ते वीस हजार रुपये प्रत्येक पेशंटला प्रत्येक दिवसाला दहा दहा हजार असं एक लाख लाख रुपये बिल केलं जाते आणि तेवढे लाख लाख रुपये या शासनाचं बिल करून सुद्धा या लोकांनी पुन्हाच जी पेशंट आहेत त्या पेशंटाकडून सुद्धा या लोकांनी पैसे घेतलेले आहेत पैसे घेतात आणि पैसे घेऊन त्यांना अशी हिण वागणूक देतात इतर पेशंटला वेगळी वागणूक आहे ना या गोरगरीब जी लोकं येतात त्यांच्यासाठी वेगळी वागणूक आहे या पद्धतीने आम्ही कामगार आयुक्तांना याच्याबद्दल तक्रार केली ती तक्रार करून त्यांना आम्ही सांगितलं त्यांच्याबरोबर मोर्चा काढले सगळे आंदोलन केली परंतु यांच्यावर कोणतीही कारवाई केली नाही ही लोक ना। हो आहेत ते पैसा खातात गोरगरिबाचे आणि अधिकाऱ्यांना मोठ्या राजकीय नेत्यांना देतात आणि देऊन गोरगरिबांची पिळवणूक करतात सांगली मिरज तशाच सगळ्या हॉस्पिटलमध्ये ज्योतिबा फुले योजना घेतली जाते आणि वर्ण लोकांकडं पैसे घेतले जातात त्यांना जेवण चांगल्या पद्धतीने दिलं जात नाही अशा अनेक एक तक्रारी आमच्याकडे आलेल्या आहेत या तक्रारीचा पुरावा आमच्यापाशी आहे हा जो पेशंट आहे या पा पेशंट सात दिवस ॲडमिट केला प्रत्येक दिवसाचं दहा दहा दिवसाचं त्याचं बिल आलेलं जे आमच्या हो काय मोबाईलवर आहे ही बिल असताना सुद्धा ही पावते पावती आहे त्याची या पावतीप्रमाणे यांच्यावर पुन्हा बिल आकारणी केलेलं आहे आणि अशा पद्धतीचं ही जी कुठ कारस्थान यांच्या प्रशासनाच्या माध्यमातून चालू आहे प्रशासनाच्या माध्यमातून कुठ कारस्थान चालू आहे याला अशाच पद्धतीचं उत्तर दिलं पाहिजे दुसरी गोष्ट सांगतो जर या सांगली आणि मिरज मधल्या महात्मा ज्योतिबा पुणे योजना आणि बांधकाम कामगाराची जी योजना आहे त्याच्यामध्ये जर कुणी भ्रष्टाचार केला लागलेलं दिसलं तर वंचित बहुजन आघाडीचे त्याचे गाठ आहे त्यांना आम्ही गप बसणार नाही त्यांना आम्ही परवानगी घेणार नाही या लोकांनी अक्षरशः माणसं मारून टाकल्या आहेत अक्षरशः त्यांच्या हातामध्ये पैसा नाही म्हणून त्यांनी उपचार दिले नाहीत आमच्या पहिल्या गेल्या आठवड्यात एक कॅन्सरचा पेशंट अक्षरशः त्याला उपचारासाठी पैसे नसल्यामुळं ते मध्ये तडपडून मेला यासारखी एक नाही तर कित्येक माणसं गोरगरीब जे रस्त्यावर जगणारी रस्त्यावरचे गरीब, गरीब लोक आहेत ती मराय लागल्यात आणि याने धंदा मांडलाय दवाखान्याचा दुसरं काय केलं नाही आमची मागणी एवढीच आहे की अशा आमच्याकडले पुरावे घ्यावे आणि यांच्याकडले योजना बंद करून टाकाव्या यांच्या शासकीय प्रायव्हेट दवाखाना चालतो बिंदास्त चालू दे परंतु गोर गरिबांची पिळवणूक आम्ही अजिबात होऊ देणार नाही याच्यासाठी आम्हाला आमचा जीव द्यायला लागला चालेल याच्यासाठी आमच्यावर गुन्हे पडले तर चालतील याच्यासाठी आम्हाला जन्मठेप झाली तर चालेल सगळ्या गोष्टीला आम्ही तयार आहे सगळ्या गोष्टीला आम्ही हे आहे परंतु गरीबांचं जी पिळवणूक आणि लुबाडणूक या दवाखान्याच्या माध्यमातून चालू आहे लोकांना मारण चालले लोक अपंग व्हायला लागल्यात लोकांच्या साधे उपचारासाठी माणसं आज या सांगली जिल्ह्यामध्ये मिरज मध्ये अक्षरशः तडफडायला लागल्यात हे सगळं बंद जर नाही झालं तर आम्ही गप्प बसणार नाही काय काय करायचं ते पण आमच्यावर कारवाई करू देत बाकीचं काय पण करू देत परंतु यांनी जे काय धंद केले जी काय व्यवस्था आहे ती सगळे बदलली पाहिजे आणि यांनी सगळे बंद केलं पाहिजे नाहीतर आम्ही जर बसणार नाही हे इशारा या एका दवाखान्याला नाही तर ज्योतिबा फुले योजना आणि बांधकाम कामगारांची योजना राबवणारा प्रत्येक डॉक्टर आणि प्रत्येक हेल्थ तोंड काय केल्याशिवाय आम्ही राहणार नाही त्यांनी जर गरिबाचे पैसे लुटलं तर आंदोलन नेमकं काय झालं आंदोलन म्हणजे काय की गेल्या वेळेला आमची एक एसी कॅटेगरी मधली एक पेशंट आहे कुठे कुठे ते मावशी आठ दिवस झाले त्यांना ऍडमिट करून घेतलं त्यांचा काही नव्हता वास्तविक ओपीडी मध्ये त्यांना चेक करायला पाहिजे होता चेक करून त्यांच्यावर ती काय दवाखान्यात काय प्रॉब्लेम आहे ती त्यांनी साबित करायला पाहिजे होतं आणि साबित केल्यानंतर पुन्हा त्यांनी काय करायला पाहिजे होतं त्याला अॅडमिट करून घ्यायला पाहिजे होतं पण त्या महिलेला बिन काय सांगता ॲडमिट करून घेतलं योजनेचे पैसे तिला रोज मेसेज येतात त्यांच्या मोबाईलवर की तुमचे दहा हजार रुपये कट झाले तुमचे दहा हजार रुपये मंडळाकडून आलेत आणि पुन्हा हे तुम्ही आ, ही पावती बघा ही पावतीचं ही जे औषधाचं बिल आहे ते अफरोल नंतर त्यांनी त्यांना दिलेलं आहे असं हजारो लोकांचा याने लुटालूट केली आमच्याकडे पुरावा नव्हता पुरा नव्हता म्हणून यांना विचारत नव्हतो आयुक्तांना निवेदन देत होतं सगळ्यांना देत होतो परंतु त्याच्यातनं काही फलित निघत नव्हतं म्हणून आता आमच्या आता ज्या वेळेला पुरावे आल्यात त्यावेळेला आम्ही यांना काय पद्धतीने सांगायला पाहिजे प्रशासनाला काय आणि टी व्ही चॅनेलच्या माध्यमातून अशा प्रत्येक डॉक्टर पैसे गेलं पाहिजे प्रत्येक ह्याच्यापर्यंत गेलं पाहिजे आणि ही चोरी करणारी डॉक्टरची चुळी आहे आणि ही टोळी पकडली गेली पाहिजे म्हणूनही आम्ही असं आंदोलन केलेलं आहे